नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या हा कथासंग्रह आता शेवटाला आलेला आहे. चला तर मग या कथासंग्रहातील आता शेवटची सुंदर कथा आपण ऐकूयात. कथेचं नाव आहे एक्झिट. अण्णा, आज लवकर फिरून आलात आणि हे काय, तुमची तर आंघोळही झालेली दिसते, मनोजनं उठल्यावर वडिलांना विचारलं. अरे आज गुढीपाडवा ना, म्हणून आजचा मॉर्निंग वॉक थोडा लवकर आटोपला. येताना कडुनिंबाचा पाला आणि फुलंही तोडून आणली आहेत बघ पूजेला. आज मीच पूजा करणार आहे. आणि सुनबाई उठली का? नाही अजून, आज सुट्टी आहे ना शाळेला, म्हणून थोडं उशिरा उठेल. बरं बरं, झोपू देत. अण्णा पूजेला गेले. एरवी ते पाटावर बसणं जमत नाही म्हणून पूजा करायचे नाहीत. आज मात्र का कुणास ठाऊक त्यांना ती अडचण वाटत नव्हती. मनोज बेडरूममध्ये गेला. विद्या आणि मुलं गाढ झोपली होती. सात वाजले होते. सणासुदीला लवकर उठावं असं अण्णांचं म्हणणं होतं आणि ते योग्यच होतं असं मनोजलाही वाटायचं. त्यानं विद्याला हाक मारली. विद्यानं डोळे किलकिले केले आणि म्हणाली, झोपू द्या ना थोडा वेळ, रोज ते रोज तर मेलं लव असतंच लवकर उठणं. तिचंही म्हणणं बरोबरच होतं. रोज पहाटे पाच वाजता तिला उठावं लागायचं. मुलांचे डबे, मनोजचा डबा करून पावणे सातला ती शाळेत जायला निघायची. शाळेतून आल्यावर घरची कामं, शाळेची कामं, मुलांचा अभ्यास असं सगळं करता करता रात्रीचे अकरा वाजायचे. सुट्टीच्या दिवशीच काय ती थोडीफार झोप व्हायची. मनोजनं बेडरूमचं दार बंद केलं आणि हॉलमध्ये आला. नऊ वाजता सगळेजण नाश्त्याला बसले असताना विद्यानं विचारलं, आज काय करायचं जेवायला? कोणी काही बोलायच्या आधीच अण्णांनी विचार सांगितलं, सुनबाई बटाटेवडे करतेस? बटाटावडा म्हणजे अण्णांचा वीक पॉईंट. प्रत्येक सणाला अण्णांना बटाटावडा हवा असे. त्यात विद्या फार छान बटाटेवडे करायची. जगातले सर्वात छान बटाटेवडे माझी सुनबाई करते असं अण्णांना सर्वांना अभिमानानं सांगायचे. अण्णा, मागच्या आठवड्यात एका लग्नात तुम्ही बटाटेवडे खाल्ले तेव्हा तुम्हाला किती त्रास झाला होता हे विसरलात वाटतं. दवाखान्यात ॲडमिट करायची वेळ आली होती तुम्हाला, विद्या काकुळतीनं म्हणाली. अण्णांनी संकोचानं मान खाली घातली. ते मुकाट्यानं चहा पीत राहिले. बासुंदी करायची का? अंकितानं विचारलं. त्यापेक्षा श्रीखंड आणूया, अण्णा मध्येच म्हणाले. अहो अण्णा, मागच्या आठवड्यात तुमची शुगर तीनशेपर्यंत पोहोचली होती. डॉक्टरांनी तुम्हाला गोड खायला स्ट्रिक्टली मना केलं आहे, माहिती आहे ना? मनोज थोडा वैतागानंच बोलला. अण्णा परत एकदा चूप बसले. एक मत न झाल्यानं शेवटी काय स्वयंपाक करावा हे न ठरताच सगळे उठले.
मग मनोजनं गुढी उभारायची तयारी केली. मनू, यापुढे मी यावेळी गुढी उभारू? अण्णांनी विचारलं. अहो उभारा ना, त्यात काय विचारायचं? नेहमी तुम्ही मलाच सांगता ना, म्हणून मी चाललो होतो उभारायला. बोलता बोलता मनोजनं गुढी अण्णांच्या हातात दिली. अण्णांनी ती आनंदानं दारावर लावली. बरोबर अकरा वाजता मनोज भाजी आणायला निघाला. त्याला पाहून अण्णा म्हणाले, मनू, बाहेर जातोच आहे तर सुनबाईला जरा साडी घेऊन ये माझ्यातर्फे. ते ऐकून विद्या बाहेर येत म्हणाली, अहो अण्णा, हे काय आता नवीन? अहो ढीग पडलाय माझ्याकडे साड्यांचा. अगं आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर काही खरेदी नको का करायला? ते काही नाही, साडी नको तर एखादी पर्स नाहीतर एखादी घड्याळ तरी घे. ठीक आहे, तुम्ही तुमची इच्छाच आहे तर पर्स घेऊया. विद्या बोलून आत निघून गेली. अण्णांनी नातवांना हाक मारली. ती दोघं आल्यावर त्यांना विचारलं, मुलांनो, तुम्हाला तुमचे आईबाबा घेऊन देत नाही अशा काही वस्तू सांगा. आज माझ्याकडून मी तुम्हाला घेऊन देईल. मला मोबाईल, अंकिता म्हणाली. मला हेडफोन, आदित्य म्हणाला. ओके ओके, मनू तुला काय हवंय? अण्णांनी मनोजला विचारलं. अण्णा, एवढी करोडोंची प्रॉपर्टी तुम्ही मला दिलीत, आता मला तुमच्याकडून काही नको आणि माझ्याकडे सगळं काही आहे. असं कसं? तुझे बूट बघ किती खराब झालेत. अरे एवढा मोठा ऑफिसर तू आणि इतके खराब बूट घालतोस? जा, नवीन चांगले बूट घेऊन ये. बरं अण्णा, आणतो. आणि तुम्हा तुमच्यासाठी काय आणू? अरे या वयात आता काय लागणार आहे मला? जे लागतं ते सगळं आहे माझ्याकडे. तुमच्यासाठीच घेऊन या. तुमचा आनंद तोच माझा आनंद. मनोज हसला. कष्टात आयुष्य काढलेल्या अण्णांना साधी राहणीच पसंत होती हे तो जाणून होता. अण्णांनी आत जाऊन पैसे आणून मनोजला दिले. मनोजला निघताना काय वाटलं कुणास ठाऊक, पण तो किचनमध्ये गेला आणि विद्याला म्हणाला, कर बटाटे वडे आणि मी श्रीखंडही घेऊन येतो. आज अण्णा आनंदात आहेत, होऊन जाऊ दे त्यांच्या मनासारखं. त्यांची इच्छा अपूर्ण ठेवायला मन तयार होत नाही बघ. अहो पण त्यांना त्रास होऊ देत. आहे आपल्या शेजारी डॉक्टर, बोलावून घेऊ त्याला. ठीक आहे, माझे सासरे असले तरी अगोदर ते तुमचे वडील आहेत. मला काही अडचण नाही. मनोजने सगळ्या वस्तू बाजारातून आणल्या आणि अण्णांच्या हातात दिल्या. अण्णांनी स्वतःच्या हातांनी सगळ्यांना गिफ्ट्स दिल्या. घेणाऱ्यांपेक्षा देणाऱ्याच्या चेहऱ्यावर जास्त आनंद दिसत होता. जेवताना बटाटे वडे आणि श्रीखंड पाहून अण्णा एकदम खुश झाले. मस्करी करता का रे तुम्ही म्हाताऱ्यांची? असे सगळे हसू लागले. अण्णांनी बटाट्या वड्याची चव घेतली. सुनबाई, या बटाट्या वड्याच्या बदल्यात तुम्ही शंभर गिफ्ट मागितले तरी मी देईल. वाह, काय टेस्ट आहे, गजब. मनोजने श्रीखंडाची वाटी अण्णांच्या ता ताटात ठेवली.
दुपारी सगळे झोपले असताना अण्णांनी टीव्हीवर जुनी गाणी पाहिली. सगळे उठल्यावर त्यांनी जुने फोटो अल्बम काढले. मुलगा, सून आणि नातवां नातवांना फोटो दाखवता दाखवता आणि त्यांना जुन्या आठवणी सांगताना ते सारखे हसत होते. संध्याकाळी अण्णा विद्याला म्हणाले, सुनबाई, आज रात्री मी जेवणार नाही. का हो अण्णा, काही त्रास होतोय का? नाही नाही, एकतर सकाळचं जेवण फारच मस्त झालं. दुसरं आज आम्ही मित्र पिक्चरला जाणार आहोत. परत येताना भेळ आणि पाणीपुरी खायचा बेत आहे. चालेल, पण लवकर या हं घरी. सकाळी फिरायला जायचं ना तुम्हाला. अण्णा थोडे शांत बसले. मग म्हणाले, ते बघू पुढचं पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी मनोज उठला तेव्हा विद्या सगळ्यांच्या डब्यासाठी स्वयंपाक करत होती. मुलांची शाळा, कॉलेजची तयारी सुरू होती. बाहेरचं दार बंद पाहून त्यानं विद्याला विचारलं, आज अण्णा फिरायला गेले नाहीत वाटतं? काल रात्री उशिरा आले होते घरी, म्हणून झोपले असतील का कुणास ठाऊक. मनोज थोडा अस्वस्थ झाला. पण रात्री कितीही उशीर झाला तरी सकाळचं फिरणं ते चुकवत नाहीत. काही त्रास तर होत नाही ना त्यांना? त्यानं विचारलं. विद्याने खांदे उडवले आणि म्हणाली, काय माहिती, बघा तरी जाऊन त्यांच्या रूममध्ये. मनोज त्यांच्या रूममध्ये गेला. अण्णा शांत झोपले होते. तृप्ती आणि समाधानाचं स्मित त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होतं. मनोजला हायसं वाटलं. त्यानं बाहेर जाण्यासाठी बेडरूमचं दार उघडलं. अचानक काहीतरी शंका येऊन त्यानं मागे वळून पाहिलं. त्यांच्या छातीकडे पाहिलं. तिथं काहीच हालचाल दिसत नव्हती. घाबरून तो त्यांच्या जवळ आला. त्यांचा हात उचलून त्यानं नाडी बघितली. नाडी हाताला लागत नव्हती. पटकन मोबाईल काढून तो शेजारच्या डॉक्टरशी बोलला. त्याला ताबडतोब यायला सांगितलं. दोनच मिनिटात डॉक्टर आले. त्यांच्यासोबत विद्याही आत आली. डॉक्टरांना अण्णांना तपासलं, मग मनोजकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहताच मनोजला समजलं, अण्णांनी या जगातून एक्झिट घेतली. या एक्झिटबद्दल अण्णांना कालच कळलं असेल का? म्हणून तर त्यांनी कालचा गुढीपाडवा खूप आनंदात घालवला तर नसेल? विचार करता करता मनोजला एकदम भडभडून आलं आणि अण्णांच्या पार्थिवाला मिठी मारून तो हमसून हमसून रडू लागला. मित्रांनो, दीपक तांबोळी हे खरोखर एक अजब रसायन आहे. त्यांच्या अप्रतिम शब्दात बांधलेल्या, अभ्यासपूर्ण आणि कथेतील पात्रांचा पूर्ण विचार केलेल्या व वास्तवतेच्या खूप जवळ जाणाऱ्या अशाच ह्या सर्वच कथा माणुसकीच्या आपल्या मनाला फार फार भिडतात.